या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur.
सोलापूर महापालिकेत भाजपच्या गटनेतेपदी नरेंद्र काळे यांची सर्वानुमते निवड. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत असं यश मिळालं आहे. तब्बल नऊ वर्षानंतर झालेल्या या निवडणुकीत भाजपाने प्रथमच एकशे दोन जागांवर उमेदवार उभे करत पूर्ण ताकदीने निवडणूक लढवली होती. सोलापूरच्या मतदारांनी भाजपावर विश्वास दाखवत मोठ्या प्रमाणात मतदान करत तब्बल सत्याऐंशी नगरसेवक निवडून दिले आहेत. निवडणूक निकालानंतर भाजपाच्या गटनेतेपदासाठी कोणाची निवड होणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं होतं. अनेक इच्छुकांनी आपापल्या स्तरावर प्रयत्न सुरू केले होते. अखेर पक्षश्रेष्ठी पालकमंत्री जयकुमार गोरे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर तसेच तिन्ही आमदार आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांच्या एकमताने नरेंद्र काळे यांची भाजपच्या गटनेतेपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. नरेंद्र काळे यांनी यापूर्वी विरोधी पक्षनेते म्हणून प्रभावी कामगिरी बजावली असून शहराध्यक्ष म्हणून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची नेतृत्व क्षमता लक्षात घेऊनच पक्षाने ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली असल्याचे सांगण्यात आले. या निवडीमुळे सोलापूर महापालिकेत भाजपचे नेतृत्व अधिक भक्कम होणार असून शहराच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.